बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळा मतदारसंघ, वेगळं गाव. मी सतत तुम्हाला उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघात जाऊन विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं लोकांच्या मनात काय, लोकांच्या मनातला आमदार कोण आहे, मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून आम्ही हा विषय फक्त दाखवतोय. आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, कोण्या उमेदवाराचा एक्झिट पोल काढत नाहीत. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी आठ लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. आम्ही तुम्हाला थेट विषय दाखवतोय, कोणताही विषय असू द्या, आम्ही वेगवेगळ्या विषयाला घेऊन तुमच्या भेटीला दररोज एका विषयाला घेऊन येणार आहे मी. आता सबस्क्राईब करा. काय चाललंय मामा?
काय नाही, तुम्हाला ते शेतात चाललो.
आता वीस तारखेला मतदान येणार आहे. कुणाला मतदान करायचं?
राहुल बाया राहुल बायला करायचं.
कुणाला बी करा. बरं, काय कामं केले त्यांनी या भागात?
आले बा कामं केले.
बरं, काय?
हां, अरे राहुल बाया.
बरं बरं, कुणाला मतदान करा, पण वीस तारखेला मतदान आहे.
हां हो हो.
हां हां हो. कुठून आले तुम्ही? काय हो, काय नाव तुमचं?
बातलावून दे, दिलीप बातलावून.
बरं, ग- गाव हीच आहे का?
गाव हां हेच आहे.
बरं, कसं आहे वातावरण आता?
काय नाही, सावंत साहेबाचं नंबर एक वातावरण, काय अडचण नाही.
बरं, कसं काय काय काम केले त्यांनी?
हो, विकास भरपूर केला आहे त्यांनी.
हम्म.
प्रत्येक गावोगाव भेटते ते, विकास निधी भरपूर दिला आहे प्रत्येक गावागाव.
हम्म.
हो, रस्त्याची कामं वगैरे सगळे भरपूर चांगले झालेले.
होय होय. काय केलं?
सावंत साहेब
काय बरं?
चांगला माणूस आहे म्हणून.
हम्म. काय केले सावंत साहेब?
काय बी आता जेवढ्या योजना असतात त्या थोड्याफार सगळ्याकडे पोचत नाहीत, काय टप्प्याटप्प्याने येत असतात.
हम्म.
ते म्हणून बऱ्यापैकी चालू आहे काम.
तुम्ही इथलेच आहेत?
हा, पाहुणे.
बरं, कुठले आहेत तुम्ही?
दहीफळ.
सांगितलं आपलं.
तालुका कळंब का?
हां हां.
तिकडे कसं आहे आपल्याकडे?
तिकडे चांगलं आहे.
कुणाला सांगा, काय झाला? ह्याच जिल्ह्यातलं आहे किती
तिकडे.
का?
हां.
अहो, आपल्याकडे उभारली की उमेदवार तिकडे निवडणूक लागलेलीच आहे की.
आहेत की.
बरं, काय बी हो असू द्या, वीस तारखेला मतदान आहे, लक्षात ठेवा. हे सर झालं नाही तर पुन्हा. हां, बघा, हे खामकरवाडी गाव आहे. मी तुम्हाला गावाचं नाव सांगायचं राहिलं सुरुवातीला. वाशी तालुक्यातलं हे गाव आहे. या गावातले लोक काय म्हणतात नेमकं बघू आता. इकडे पण काय मंडळी थांबलेली आहे, बघू आपण. काय चाललंय मामा, कसं कसं वातावरण आहे? काय निवडणूक लागली आता, माहित आहे?
ठीक आहे.
वीस तारखेला मतदान आहे आता.
आहे की.
हं. हवा कोणाची आहे मग?
हां, हा आता माझे पाच सात मतदान आहे.
हवा कोणाची आहे? हं.
मला जे घरची सांगते तिकडे जायचं.
हं. असं म्हणालो नाही का?
हां, म्हणा ना.
पण तारीख माहित आहे का?
हाय.
किती?
काय वीस तारीख आहे म्हणजे?
हा, मतदानाची वीस तारीख आहे, ध्यानात ठेवा.
हां. हो.
पण तरी पण माहित असेल का नाही काय?
मी कसं आहे, म्हातारा माणूस आहे, बाबा आपल्या इकडे जायचंय, चला त्यांच्या मागं असलंय.
हं, हं.
आपण लबाड बोलतच नाही.
हं.
हो, सावंतला करू, राहुलबाईला करू, आपण त्याचा मालक नाही.
हं. हं. बर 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 बर. काय मावशी, काय चाललंय?
मग आणला का माल? काय घेतलं याच्यात?
गहू तांदूळ.
किती आहे ते? बोला बोला बोला, तांदूळ किती आहे ते?
आठ किलो.
बरं, आता निवडणूक आलेली आहे माहिती आहे का?
हं.
वीस तारखेला मतदान आहे येणार.
हं.
कुणाला बी करायचं मतदान, पण मतदान करायचं.
हो करायचं.
मग हवा कोणाची आता इकडे?
मला नाही होत काही बोलता येत.
ए आजी, काय चाललंय?
काय चाललंय?
मतदान आहे आता वीस तारखेला, माहित आहे का?
हो. नाही.
थांबा की, काय करावं काय नाही, आजी काय बोलणं गेल्यात काय नाही. कस कसं आहे मग वातावरण आता?
वातावरण बरं आहे की.
कुणाला
करू आता राहुल भाईला.
बरं, काय काय कारण आहे?
चांगला माणूस आहे, सभा मंडप दिला, आमच्या देवळाचं काम दिलंय, म्हणून करायचं.
होय हो. काय म्हणता आता वीस तारखेला मतदान येणार आहे, कुणाची आहे हवा इकडे?
त्याला येत
काय मला ऐका येत नाही.
ऐका येत नाही तुम्हाला? कसं कसं आहे आता इकडे?
राहुल भाई येणार की.
बरं, काय कारण आहे?
बरीच कामं केलेत, बोलणं बी चांगलं व्यवस्थित.
आता येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, कुणाला बी करायचं मतदान, पण मतदान करायचं, मतदानाचा हक्क बुडवायचा नाही.
मतदान करायचं,
बरोबर आहे का मामा? कसं आहे वातावरण?
चांगलं आहे.
कुणाला?
राहुल भाईला.
बरं, काय कारण आहे?
राहुल भाईंनी गेली दहा वर्षाखाली ज्या वेळेला होते त्यावेळेला आमच्या गावासाठी त्यांनी प्रत्येक निवडणुकीच्या म्हणजे निवडून आल्यानंतर त्यांनी आम्हाला इथं सभा मंडप दिले, दत्त मंदिराला एक दिले, मारुती मंदिराला दिले. पाण्यासाठी धडपड करते, आरक्षणामुळे करते.
होय, आता निवडणूक आलेली आहे, कसं आहे वातावरण इकडं?
राहुल भाईचं आहे.
बर, बघा बरं, काय काम केले तर त्यांनी?
काम काम केले ती भरपूर. काय मंदिराला तुम्हाला सांगतो हे दिले, सभा मंडप दिला.
कधी दिलाय?
त्यांच्या काळातच, रोड झाले.
त्यांच्या काळात खामकरवाडी गाव आहे, वाशी तालुक्यातलं गाव. नेमकं या गावातले लोक काय म्हणतात? काय पुढं आहेत आणखी बसलेले? चौक हाच आहे ना? काय बोलायचं अजून बोला.
त्या गावाला गेली पन्नास वर्ष, पन्नास सत्तर वर्ष झालं असेल नागवेड्याचा मंत्र टाकते आमच्या गावात. रोज एक शंभर दीडशे लोक इथे येते, दररोजचे दररोज येते. तर त्याच्यासाठी काहीतरी आता ठीक आहे अंधश्रद्धा म्हणतात, पण इथं आल्यानंतर नीट बी होते. आमच्या गावात एक रुपया घेतला जात नाही.
बरं,
तर ह्याच्यासाठी तुमच्या माध्यमातून हो,
गाव प्रसिद्ध आहे त्याची आपण एक वेगळी स्टोरी करू.
आणि त्या तुमच्या माध्यमातून ही ह्याच्यासाठी काहीतरी
नागेडा म्हणजे ते काय आजार असतो
पुटकुळे येते,
शरीराला फोड येतात, ते असं गावात आल्यानंतर मंत्र टाकतात. पण कोरोनाच्या टायमात येऊन बी गेलं मंदिराच्या पाया पडून देवाच्या, तरी बरेच असं रिझल्ट आहे, म्हणजे नीट झालेले.
हो थांबा, थांबा थांबा, गाडी आडू आपण बोलतात का बघूया. काय चाललंय? कस कसं आहे? झालं चहा पाणी नाही?
चहा पाणी झाली.
बर बर.
आता निवडणूक आली, वीस तारीख आहे मतदानाची, येणार आहे. हवा कशी आहे इकडे, कोणाची हवा आहे?
इथं का काय आणि तर सध्या काय वातावरण नाही झालेलं जमलेलं, पर जरांगे साहेब म्हणते तिकडं.
जरांगे साहेबाचे. होय दादा, काय चाललंय, कसं आहे वातावरण आता?
तुतारी.
बरं, काय कारण आहे?
का माहिती.
बरं, काय काम आहे तर?
बरीच सिंचनाची कामं केलीत राहुल भाई.
हा.
हो.
बरं, काय काय कामं केले?
नाही पालकमंत्री असून काय दिलं गावाला?
बरं.
एक रुपयाचा निधी नाही पाच वर्षात.
हम्म.
काय म्हणून मतदान करायचं?
बरं, नाही मतदान कोणाला बी करा फक्त.
निवड- निवडणूक आली की तेवढ्या पुरतं काहीतरी दाखवायचं म्हणून कामं करायची. कुठं मुरुम टाकला चार ट्रॅक्टर हे केलं म्हणजे काय काम झालं का? तुम्ही पाच वर्षासाठी पुढच्या काय करणार आहेत किंवा मागच्या पाच वर्षात तुम्ही पालकमंत्री आहेत, तुम्ही काय केलंय ही तुम्ही सांगा. तुम्ही कुठं आज ही केलं आणि ती केलं आणि उद्या ती करणार आहे, त्याचा उपयोगच नाही काय.
अच्छा, होय, कसं आहे वातावरण, काय चाललंय? हा,
आपल्याला नाही काय लक्ष
आपल्याला कळत नाही. वीस तारीख आहे आता मतदानाची, माहिती आहे का? बरं, काय म्हणतात पोरं मामा?
बोललो की मग मगाच बोललो की.
काय बोलले?
बोललो की विकास झाला, हे झाला, मग सांग सांगितलं.
काय झालंय सांगा की विकास काय?
काय राहुल भाईच्या काळात झाला की विकास, ह्यांच्या काळात आमच्या गावाला निधीच आलेला नाही, काही काही झालं नाही.
हा, हा, हा. हा.
हम्म.
बरं.
हा, मग अशीच बोललो की डबल डबल काय.
हम्म, हम्म. कुठले आहेत पोरं, इथलेच आहेत का? होय, काय नाव आहे? मतदान आहे का सगळ्याला? ज्याला मतदान आहे त्यानेच बोला. कसं आहे वातावरण इकडं? प्रचार चालू आहे का? बरं, कसं आहे वातावरण आता?
चालू आहे दोन्ही कडला सध्या सावंतचं चालू आहे जास्त.
सावंत साहेबाचं. होय, काय कारण आहे?
कामही चालू आहेत व्यवस्थित.
हो ताई बोलता का? थांबा थांबा एक मिनिट थांबा. आता मतदान आहे, सांगतो थांबा. आता मतदान येणार आहे वीस तारखेला, मतदान करायचं, कोणाला बी करायचं, पण मतदान करायला विसरायचं नाही. तारीख किती आहे?
वीस.
हां, वीस तारखेला. बघा, मतदानामध्ये जनजागृती व्हावी म्हणून हा विषय दाखवतोय. नेमकं या गावात काय लोक काय म्हणतात. होय, कसं आहे? या इकडे या. हो थांबा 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 ताई थांबा थांबा पाच मिनिट. कसं कसं म्हणले, काय म्हणले वातावरण?
आमच्या गावात म्हणजे आमच्या गल्लीचाच रोड नाही आहे, फक्त तीन सरपंच बदल झाले आमच्या गावातले, तरी पण आमच्या गावाला तर रोड तसा आहे तसंच, बाकी सगळे रोड झाले.
बरं.
तुम्ही सगळं गाव फिरू शकता, फक्त आमच्या गल्लीचा रोड तेवढा बाकी आहे.
व्हायला पाहिजे.
हा, व्हायलाच पाहिजे.
बरं.
आणि त्याच्यामुळं रोज भांडणं लागते, ते कोणी श- द- सांडपाणी आपलं दर रोडवरती वाहून जातंय, मग ते रोडवरती पाठवून देतात. मग त्यांना सांगितलं, ती मध्ये योजना निघाली होती अ, पाणी जिरवण्याची, पण ते माणसं ऐकत नाही आहेत. आणि त्यांना ते सांगितलं पाणी जिरवा आपापल्या दारामध्ये, तर ते भांडणं खेळायला बघताय.
आता येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, निवडणूक लागलेली आहे, हवा कोणाची आहे मग आता?
आता सध्या काय तुमचीच आहे, शिवसेनाचा आहे, परत अजून दुसरं काय असेल तर हा, वातावरण सध्या आम्ही काय जे सपोर्ट करतात, जे जे मदत करतात, जे आता वातावरण सध्या आमच्या गा- गावामध्ये शिवसेनेच चालतं.
तुमची म्हणजे आमची नाही. कोणाची काय वातावरण? कोणाचं वातावरण आहे इकडे? बरं.
हो.
शिवसेने म्हणजे कोण आहे उमेदवार?
ते आपले रा- तानाजीभाऊ सावंत.
होय.
हो.
होय हो ताई, कुठे गेलता?
ते पुण्याला असते, तिचं काही नाही.
मी पुण्याला असते.
बरं बरं. वीस तारखेला मतदान आहे, तिकडे जाणार आहेत का मतदानाला?
हा, मी मी तिकडं तिकडं
कुठे बी जावा, ति- जिथं असाल ना तुमचं तिथं मतदान करा.
करते.
विसरू नका, मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे यावर्षी. ए मामा थांबा की, काय चाललंय, कसं कसं आहे वातावरण? या की इकडे या पोरांनो, या. कसं आहे वातावरण? निवडणूक आहे आता वीस तारखेला, कोणाचं वातावरण आहे?
चांगलं वातावरण.
कुणाला कुणाला चांगलं आहे?
तुतारीला.
तुतारीला. काय कारण आहे?
कारण काय?
बर बघा, अं, काय म्हणतात, खामकरवाडी गाव आहे वाशी तालुक्यातलं, आता इकडे यंत्रणा आलेली आहे यांची. होय, कसं कसं आहे?
वारं चालू आहे इथं.
हा?
सावंत साहेबच.
बर.
सावंत
तिकडे ते बसलेले लोक तुतारी म्हणतात, इकडे दाखवा कॅमेरा.
त्यांचा काही विषय
हे हे काय मंडळीचं म्हणणं आहे, पण तुतारीच आहे.
मोठे साहेब पंधरा वर्ष आमदार होते, तर त्यांनी काय काम केले ते आम्हाला माहिती. आणि अडीच वर्ष साहेबांनी गावाचे रस्ते केले, तर शेतरस्ते केलेत, दोन ट्रॅक्टर नाहीत. तुम्हाला जर आता काम नसेल तुम्ही चला, तुम्हाला दाखवतो रस्ता केलाय का नाही केलाय. इथं आहे रस्ता, ही रस्ता साहेबांनी दिलेला आहे, ही रस्ता जी उभा आहे ती पण साहेबांनी दिलेला आहे. कुठं दोन पक्ष कुठं पैसे देतात आणि काय देतात समजे अफवा आहे. आम्ही इमानदारीने मा- का- काम करणारे पोरं आहेत.
होय, काय
काय
कसं आहे सांगा की.
सावंत साहेबाचं वातावरण
काय केलंय त्यांनी तरी? पंधरा वर्ष राहुल भाईच होते ना पाठीमाग आमदार, काय केलंय त्यांनी? काहीच नाही.
त्यांनी खिसे भरले स्वतःच फक्त राहुल भाईंनी.
विकास केला म्हणतात लोक हे उभारलेले.
राष्ट्रवादीचा कट्टर माणूस
म्हणतो विकास केलाय त्यांनी, दाखवा विकास काय केलाय.
राष्ट्रवादीचा जन्मल्यापासून आमच्या गाड्या हातात तेच आहे गाड्याच. काय केले त्यांनी? त्यांनी फक्त स्वतःच भरले किस आणि पुढाऱ्यांचं, पोरांचं काय आहे? मग आता आम्ही दाखवू आमचा हिसका सगळ्यांना, पोरं काय करू शकतात.
होय. होय, काय
विकास भरपूर झालेला आहे. जे नाही म्हणते त्यांना आम्ही जो केलाय तो आम्ही दाखवतो तो सावंत साहेबाचा. जे केला नाही म्हणते त्यांनी दाखवा कोणता केलेला नाही ते.
होय, इथलेच आहेत तुम्ही?
हम्म. इथले का प्रॉपर आधार कार्ड दाखवा साहेब, इथलेच आहेत आम्ही.
नाही मला माहिती नाही म्हणून आता प्रचारात माहिती नाही तुम्हाला.
नाही नाही.
होय, कुठले आहेत तुम्ही? कसं आहे वातावरण आता?
सावंत साहेब सगळं म्हणजे शिवसेनाच बाण, फक्त बाण.
बर.
हा, कारण काम भरपूर केलेत आमचे, रस्ते शेतरस्ते किंवा गावातले सगळे त्यांनीच केले.
वाटलं तर तुम्ही चला आम्हाला, आम्ही तुम्हाला काय केलेलं आहे ते.
नाही नाही, आ- कसं आहे वातावरण आता?
सावंत साहेबच हो.
परत तीच?
हा तेच, ओनली वन सावंत साहेब.
होय, मतदान आहे का बाया तुला? नाही का? बोलणार नाही का अजून कोण?
नाही. आता खामकरवाडी हे गाव आहे, वाशी तालुक्यातलं गाव आहे, तेरखेड्याजवळचं. हे बसलेली मंडळी काय म्हणाली आणि हे आलेली मंडळी इकडे ही- इकडे दाखवा, इकडे कॅमेरा. हे काय म्हणाले? हे खामकरवाडीचेच आहेत, बरोबर आहे? सगळे खामकरवाडीचेच आहेत की. या गावातले लोक नेमकं काय म्हणाले? निवडणुकीच्या अनुषंगानं येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून आम्ही दररोज वेगळ्या गावात वेगळा विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. नेमकं या गावात हवा कोणाची? मी तुम्हाला या गावातला अनकट ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हा आमचा चॅनल उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी आठ लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. आणि हा हवा कोणाची जरी असली तरी चर्चा मात्र आमच्या बातमीची राहणार आहे. मी हुकमत मुलानी, खामकरवाडी, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.